उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या दत्त मंदिर सिग्नल येथे पुणा गाडगीळ अँड सन्स या दुकानात बहीण भावाने मिळून बांगड्या चोरी केल्या होत्या. उपनगर पोलिसांनी मोठ्या शिताफीने पंचवटी परिसरातून दोन जानेवारी रोजी या दोघांना अटक केली आहे. नयन प्रकाश माळवे यांनी दिनांक एक जानेवारी रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार पुणा गाडगीळ या शोरूममध्ये सोने खरेदीचा बहाणा करून दोघांनीही हात चालाकीने सोन्याच्या बांगड्या चोरी केल्या होत्या. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शोरूममधील सीसीटीव्ही कॅमेरे तपासणी करण्यात आले होते. सदर आरोपी हे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कॅनडा कॉर्नर येथील पुणा गाडगीळ शोरूममध्ये पुन्हा एकदा चोरीच्या हिशोबाने गेल्यानंतर दुकानात काम करणाऱ्या कामगारांच्या निदर्शनात येताच त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. आरोपींना काही भास जाणवल्याने दोघांनीही तेथून पळ काढला. मात्र काही वेळातच पंचवटी परिसरातील भक्तिधाम येथून आरोपी चंद्रकांत विनोद परमार, राहणार अहमदाबाद गुजरात व त्याची बहीण पूनम कमलेश शर्मा या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पोलिसांच्या चौकशी दरम्यान चोरी केलेल्या सोन्याच्या बांगड्या गुजरात बडोदरा येथे सोनाराला विक्री केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. वरिष्ठांच्या आदेशाने गुजरात येथे पथके रवाना करून चोरी केलेल्या सोन्यापैकी चौसष्ट ग्रॅम असा एकूण पाच लाख तीस हजार आठशे सोळा रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून उपनगर गुन्हे शाखेच्या पथकाला मोठे यश आले असून याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी पी एन जी ज्वेलर्स यांचे सुपरवायझर यांनी यांनी पोलीस स्टेशन हजर येऊन एक तक्रार दिली की आमच्या ज्वेलर्स शॉपिंगमधून दोन अ, अनोळखी व्यक्तींनी अ, हातचलाखीने सोन्याच्या दोन बांगड्या चोरून घेऊन गेलेत म्हणून अशा प्रकारची तक्रार दिली. सदरच्या तक्रारीवरून अ, माननीय वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचे अ, गुन्ह्यातील संशयित आरोपी हे पुन्हा अ, कॅनडा कॉर्नर परिसरातील पी एन जी ज्वेलर्स यांच्या शॉपमध्ये अ, दिसून आल्याची माहिती अ, त्यांच्या स्टाफने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळवली. त्याप्रमाणे अ, वरिष्ठांनी आम्हाला अ, याची सूचना दिल्या व आरोपीला ताब्यात घेण्याबाबत सूचना केल्याने आम्ही व आमचे पूर्ण स्टाफ कॅनडा कॉर्नर परिसरात अ, गेलो असता सदरचे संशयित आरोपी हे तेथून पसार झाले होते. तर त्यांच्या संशयावरून आम्ही त्यांना अ, त्यांचा पाठलाग करून ते भक्तिधाम येथे फिरत असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना भक्तिधाम येथून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता ते दोघेही अ, अहमदाबाद गुजरात येथील असून बहीण भाऊ असून अ, त्यांनी गुन्ह्यात गुन्ह्यातील अ, गुन्ह्यातील चोरी केली असल्याचे मान्य केल्याने त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्यांची अ, म- माननीय न्यायालयाकडून अ, पोलीस कस्टडी घेऊन अ, सदर आरोपीने अ, गुन्ह्यातील मुद्देमाल हा गुजरात येथील एका अ, अ, सोनाराचा अ, कारागीर आहे याच्याकडे विकला असल्याची अ, कळवल्याने तसेच त्यांनी अ, पुणे शहर व सोलापूर शहर येथेही अ, मागील महिनाभरापूर्वी चोरी केली असल्याचे सांगितल्याने आम्ही वरिष्ठांना याबाबत सूचना के- अ, सांगितल्याने वरि- वरिष्ठांनी अ, म, गुजरात येथे जाण्याची परवानगी दिल्याने आम्ही व आमचे पथक असे गुजरात येथे जाऊन आरोपीसह अ, आरोपीने अ, तेथे अ, विकलेल्या सोनाराकडनं गुन्ह्यातील गेलामाल हा हस्तगत केला आहे. असे टोटल आरोपीकडून अ, उपनगर पोलीस स्टेशन येथे चोरी केलेला सत्तावीस ग्रॅम सत्तावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, तसेच अ, सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे शहर येथील वीस ग्रॅमचे अ, सोन्याचे लगड आणि अ, सोलापूर शहर येथे चोरी केलेल्या सोन्यापैकी सतरा ग्रॅम सोन्याचे लगड असे एकूण टोटल चौसष्ट ग्रॅम सोन्याची.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजय फुलपगारे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे, संदेश रगतवान अशांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार इम्रान शेख हे करीत आहे. नाशिक वार्ता न्यूज साठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.